ओम नमो श्री गजानना, करतो वंदना, करतो वंदना, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. नारायण मुंडे यांचं गुणगान जी जी जी, मुंडे सरांचं गातो गुणगान जी जी जी, मुंडे महाराजांचं गातो गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, एकनाथाला, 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 राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन भाऊला, राष्ट्रसंत वामन भाऊला, चाकरवाडीच्या ज्ञान माऊलीला, चाकरवाडीच्या ज्ञान माऊलीला, सासुऱ्याच्या संत एकनाथाला, सासुऱ्याच्या संत एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. मुजरा माझा शूरवीराला, राजा शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, लोकनेते मुंडे साहेबाला, मुंडे साहेबाला जिरहा जी जी, मुंडे साहेबाला जिरहा जी जी, मुंडे साहेबाला जिरहा जी जी. देवगाव नगरीच्या भूषणाला, देवगाव नगरीच्या भूषणाला, आज गातो नारायण मुंडे यांना, आज गातो नारायण मुंडे यांना, अब पदवी लाभली त्यांना, अब पदवी लाभली त्यांना, ज्ञानेश्वराच्या भक्ताला, ज्ञानेश्वराच्या भक्ताला, नारायण मुंडे सरांच्या गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी. सरांचा जन्म कुठं झाला ऐका ऐका सांगतो तुम्हाला, बीड जिल्हा केज तालुक्याला, देवगाव पुण्यभूमीला, देवगाव पुण्यभूमीला सरांचा जन्म हित झाला, सरांचा जन्म हित झाला. एका शेतकरी कुटुंबाला, एका शेतकरी कुटुंबाला आनंद झाला मुंडे घराण्याला, आनंद झाला मुंडे घराण्याला. नारायण ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जीजी, ठेवलं नावाला जिरहा जीजी, ठेवलं नावाला जिरहा जीजी. नारायण यांचा जन्म देवगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी एका सामान्य आणि शेतकरी कुटुंबात झाला. आई सागराबाई आणि वडील एकनाथ यांच्या पोटी हा वाघ जन्माला आलेला आहे. पहिली ते चौथीचे शिक्षण घेतले देवगावला, पाचवी आणि सहावी घेतलं ऐका केजला, 11वी 12वी सरस्वती ऐका कॉलेजला, BA पूर्ण केलं वसंत विद्यालयाला. परिस्थितीवर मात करून, परिस्थितीवर मात करून नारायण मुंडे सरान, नारायण मुंडे सरान वसतिगृहामध्ये राहून, वसतिगृहामध्ये राहून पूर्ण केलं आपलं शिक्षण, पूर्ण केलं आपलं शिक्षण. परिस्थितीवर मात करून, परिस्थितीवर मात करून नारायण मुंडे सर यांनी केलं शिक्षण जिरहा जी जी, केलं शिक्षण जिरहा जी जी, केलं शिक्षण जिरहा जी जी. देवगाव आणि केजमध्ये एका सामान्य कुटुंबातून येऊन हॉस्टेलमध्ये राहून आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. ते ह.भ.प आणि ज्ञानेश्वर माऊलीचं भक्त असल्यामुळं जीवनात कराया सोन, जीवनात कराया सोन, गाठल पुन वागान जी जी जी, पुणे वागान जी जी जी, पुणे वागान जी जी जी. शिक्षण क्षेत्रातील जादूगार आणि शिक्षण क्षेत्रातील शिक्षण महर्षी विदा कराड यांच्याकड नारायण मुंडे MIT कॉलेजमध्ये दाखल झाले आणि MIT कॉलेजमधून आपल्या ह.भ.प तसेच ज्ञानमाऊलीची सेवा ते करते अखंड, करते अखंड. सदा चाले पंढरीची वारी, सदा चाले पंढरीची वारी, नामजप अखंड. जिजीर जिजीर जी जी जी, जिजीर जिजीर जी जी जी. परदेशातही गेले ऐका भजन कीर्तनाला, परदेशातही गेले ऐका भजन कीर्तनाला. चीन बॉर्डरवर जाऊन सलाम केला भारतीय सैनिकाला, चीन बॉर्डरवर जाऊन सलाम केला भारतीय सैनिकाला. नारायण मुंडे सरांना, नारायण मुंडे सरांना, ज्ञानमाऊलीच्या भक्ताला, ज्ञानमाऊलीच्या भक्ताला वंदवितो त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी. अनेक ठिकाणी सप्ताहामध्ये भाग घ्यावा आणि भजन कीर्तन गावं. कीर्तनाच्या रूपातून सामान्य भक्तांना न्याय आणि ज्ञानदान देण्याचं काम नारायण मुंडे आज करत आहेत. मेकॅनिकल विभाग, प्रवेश शाळा सहाय्यक पदावर 25 वर्षापासून ते MIT college Pune इथं बिदा कराड यांच्या संस्थेमध्ये कार्यरत आहे. कार्य असे तयाचे मन सांगतो शाहीर, घ्यावा ऐकून, घ्यावा ऐकून, घ्यावा ऐकून. आज गातो नारायण मुंडे सरांना, आज गातो मुंडे सरांना, गातो सरांच्या पवाड्याला रे जी जी जी, गातो सरांच्या पवाड्याला रे जी जी जी. सर जेव्हा आपल्या देवगाव गावी येतात, त्यावेळी देवगावची प्रसिद्ध असणारी रेणुका माता आणि रेणुका मातेच्या यात्रेमध्ये डीजे लावून, डीजे समोर नाचून, आनंद व्यक्त करून हे खरंच रेणुका मातेचे सत्य भक्त आहेत. आणि जीवनाचं सोनं करण्यासाठी पुणे येथून आज ईश्वर कृपेनं ते MIT कॉलेजमध्ये कार्यरत आहेत. लाख मोलाचे आयुष्य लाभो सर तुम्हाला, सर तुम्हाला, वंदन करतो सर तुमच्या अशा भक्तीला. जी जी र जी जी र जी जी जी, जी जी र जी जी र जी जी जी. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला. आज गाईल मुंडे सरांना, सरांच्या गाईल कार्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला न मुजरा माझा सरांना, गातो पवाड्याला न मुजरा माझा सरांना, गातो पवाड्याला मुजरा माझा सरा.